सगळ्यांना. तर हे बघा, वडील माझे फणस काढतायत. आता आम्ही माझ्या आत्तेकडे जाणार आहोत आमरडला.
पिकलेला फणस भेटला म्हणा.
आता बघा, पिकलेला फणस पण एक भेटलाय.
आजू एकदम तो बघा, तो बघा आजू, आजू तो बघा एकदम वरती.
हिरवा पिका.
तो बघा ना, पिकलाच आहे. तो नाही. लावलाय ना तो.
हे बघा किती फणस लागलेत. बरका फणसाचं झाड आहे.
आणि एक मी पण काढलेला, थांबा मी दाखवतो.
हा बघा, एक अजून पिकलेला फणस भेटलाय. हे बघा, दोन फणस काढलेत आतेला द्यायसाठी.